नमस्कार मित्रांनो, मी Prashant Mulik, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण अशा ठिकाणी आलोय ज्या ठिकाणी महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, गोवा, तामिळनाडू, तेलंगणा, केरळ अशा बऱ्याच राज्यांमधील भाविकांची प्रचंड मोठ्या प्रमाणावर श्रद्धा आहे. तर हे ठिकाण आहे बेळगाव जिल्ह्यातील पंत बाळेकुंद्री देवस्थान. तर मित्रांनो, श्री पंत बाळेकुंद्री महाराजांचं ह्या ठिकाणी बेळगावमध्ये वास्तव्य होतं. परंतु जर पूर्व इतिहास जर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर दड्डी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी महाराजांचा जन्म झाला 1855 साली. त्यांचं संपूर्ण जीवन हे संघर्षमय होतं. त्यानंतर बेळगावमधील लंडन मिशन स्कूलमध्ये त्यांनी शिक्षक पदाची 23 वर्षे नोकरी केली आणि जवळपास 1905 पर्यंत महाराजांचं वास्तव्य हे बेळगाव मध्ये असणाऱ्या ह्या पंत बाळेकुंद्री या ठिकाणी होतं. तर मित्रांनो, महाराजांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात मोठ्या प्रमाणावर दत्त संप्रदायाचा प्रचार प्रसार केला. तर अशा पद्धतीचे हे देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी अनेक वास्तू बघायला मिळतात, अनेक काही घटनात्मक गोष्टी आपल्याला चिन्हांकित करतात. तर त्या संपूर्ण आज आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर शेवटपर्यंत आमच्यासोबत कंटिन्यू राहा. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ह्या पंत महाराजांच्या मंदिरात आलोय. नीरव अशी शांतता या मंदिरात असते. मुख्य मंदिराचा जो गाभारा आहे तो आपल्या मागे दिसतो आणि या ठिकाणी मी जिथं उभारलोय तर ते आहे या ठिकाणी ध्यानधारणा करण्याचं एक केंद्र. तर अन्यही ठिकाण आपण आता पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे जे आपल्या पाठीमागं दिसतंय ते तत्कालीन औदुंबराचं झाड आहे. मित्रांनो, साधारण महाराजांच्या निर्वाणानंतर म्हणजे साधारण 1905 साली या झाडाचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर जवळपास आज 120 वर्ष झाली हे झाड ऊन, वारा, पावसाळा यांचा सगळ्यांना तोंड देत त्या मंदिराच्या मुख्य मंदिराच्या मागे आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, बेळगाव जवळील असणाऱ्या देसलूर या गावी पंतांचे गुरु श्री बालमुकुंद महाराज व पंत ध्यानधारणा व तपश्चर्या करत असत. तर त्या तपश्चर्येवेळी ते या शिळेवर बसत असत. तर ही शिळा देखील या ठिकाणी साधारण 1998 साली त्या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याला पंचाग्नी शिळा असं देखील ह्या ठिकाणी लिखित स्वरूपात लिहिलेलं दिसतंय आपल्याला. तर ज्यावेळी भाविक भक्त या ठिकाणी भेट देत असतात या शिळेचे देखील ते अवश्य दर्शन घेत असतात. मित्रांनो, श्री पंतांना साधारण 1905 साली देवाज्ञा झाली. तर देवाज्ञा झाल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. तर त्या अंत्यसंस्कार केल्यानंतर तेव्हापासून या ठिकाणी त्या चितेतील जी ज्वाला आहे ती अशीच अखंड 12 महिने 24 तास अशी तेवत ठेवली गेली आहे. तर या ठिकाणी ही जिवंत अशी ज्वाला आपल्याला पाहायला मिळते. तर भाविक भक्त ज्यावेळी ह्या ठिकाणी भेट देत असतात तर ह्या ज्वालेचे देखील दर्शन करतात. वैशिष्ट्यपूर्ण असणारी ज्वाला ही 12 महिने अखंड तेवत असणे आणि या ठिकाणी प्रत्येक वेळी त्यामध्ये थोडंसं लाकडं वगैरे घालून ती तेवत ठेवण्यासाठी मंदिर प्रशासनामार्फत उत्तम असं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, श्री पंत बाळेकुंद्री देवस्थान जे आहे तर त्या देवस्थानाच्या या ठिकाणी आपण बघू शकतो की ध्यान करण्यासाठी या ठिकाणी गोपाळ सभागृह हे अतिशय सुंदर असं या ठिकाणी ध्यान करण्याची आपल्याला जागा बघायला मिळते. या ठिकाणी देखील पंतांचा तोच भैरेवाडी या ठिकाणी काढलेला फोटो आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, पंत महाराजांच्या ह्या फोटोचं वैशिष्ट्य म्हणजे हा फोटो एका अरण्यात क्लिक केलेला आहे. तर मित्रांनो, ह्या फोटोबद्दल जर सांगायचं झालं तर महाराजांच्या ज्या दृष्टी आपल्याला दिसून येतात तर त्या दृष्टी आपण ह्या फोटोच्या कोणत्याही बाजूने जर आपण महाराजांकडे जर बघितलं तर ते महाराज आपल्याकडे बघत आहेत असं या फोटोचं एक इथं उदाहरण आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर असं या ठिकाणी या फोटोग्राफरनं त्यावेळी फोटो हा क्लिक केलेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, ज्यावेळी आपण balekundri या देवस्थानाला भेट देता, पंत महाराजांचा वगैरे आशीर्वाद घेता, तर या ठिकाणाहून परत जाण्याची इच्छा अजिबात होत नाही मित्रांनो. इतकं सुंदर असं हे या ठिकाणचा परिसर, या ठिकाणची सगळी अनुभूती आपल्याला येते. या ठिकाणी दर गुरुपौर्णिमेला उत्सव असतो. शिवाय या ठिकाणी साधारण ऑक्टोबर महिन्यात दसऱ्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्सव असतो. तर त्या उत्सवाला देखील तुम्ही जर भेट द्यायचा विचार करत असाल तर नक्की या. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर इथं जर आपल्याला स्टे वगैरे करायचा झाला, मुक्काम करायचा झाला तर ठिकठिकाणी या देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर अशी भक्त निवासाची व्यवस्था करून देण्यात आली आहे आणि ती पण अगदी निशुल्क आहे मित्रांनो सेवा. जे लोक मुक्कामी थांबतात त्यांच्यासाठी या ठिकाणी मुक्कामाच्या दिवशीचं जेवण व दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर नाश्ता, चहा वगैरे अशा सगळ्या गोष्टी अगदी मोफत आणि निशुल्क दिल्या जातात. आणि जे कोणी इकडं दर्शन घेऊन लगेच निघणार असतात त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी सुंदर अशी महाप्रसादाची व्यवस्था मित्रांनो देवस्थान कमिटीने करून दिलेली आहे, त्याचा देखील तुम्ही आस्वाद घ्या. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.